मायक्रो फायनान्स कंपन्यांच्या नावाखाली ग्राहकांची पिळवणूक करणाऱ्यांवरती तात्काळ कारवाई करा, असे आदेश पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पोलीस प्रशासनाला दिले आहेत. सांगली जिल्ह्यात मायक्रो फायनान्सच्या नावाखाली ग्राहकांची पिळवणूक करणाऱ्या कंपन्यांवरती कारवाई करा, असे आदेश महसूल मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पोलीस प्रशासनाला दिलेत. तर नियमबाह्य वसुलीची तक्रार आल्यास नक्की कारवाई करू, अशी ग्वाही पोलीस प्रशासनानं दिली आहे. सांगली जिल्ह्यात मायक्रो फायनान्स कंपन्यांनी कर्ज वाटप करून त्यांची वसुली सुरू केली आहे. यामध्ये नियमबाह्य व्याजदर लावले जात असल्याची तक्रार समोर आली आहे. या तक्रारीनंतर आज महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मायक्रो फायनान्स कंपन्यांना चांगलाच समाचार घेत ज्या कंपन्या आर बी आयच्या निकषाबाहेर जाऊन व्याजदर आकारतील अशा कंपन्यांवरती सक्त कारवाई करण्याचे आदेशही चंद्रकांत पाटील यांनी पोलिसांना दिले. त्याचप्रमाणे ग्राहकांची पिळवणूक करणाऱ्यांवरती सुद्धा कारवाई करण्याच्या सूचनाही चंद्रकांत पाटील यांनी दिल्या आहेत.